नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी दमदार चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे आपण पाहिलं की काल महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला नाही. फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, म्हणजे एक फुल दोन हाफ असा शपथविधी झालाय. तर त्याच विषयावरती आजची आपली चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चला, चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा. म्हणजे सबस्क्राईब बटन दाबून नंतर घंटी येते, ती घंटी दाबून ऑल बटन दाबावं, म्हणजे चॅनल सबस्क्राईब झाला. तर चला चर्चेला सुरुवात करू. आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी म्हणजे भारतीय जनता पक्षाचे 21 आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 10 ते 11 आणि शिंदे गटाचे 11 ते 12 असे मंत्री शपथ घेणार होते. परंतु काही कारणास्तव म्हणजे एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते हे नाराज आहेत आणि ते नाराज एकनाथ शिंदेचं असं मत होतं की मला एक महिना, एक 6 महिने तरी मला मुख्यमंत्री करावं आणि ते नाही केलं तर गृहमंत्रीपद आम्हाला द्यावं. म्हणजे 2019 नंतर म्हणजे पाठीमागच्या जे काळात म्हणजे जे आता 24च्या अगोदर जे सरकार होतं याच्यामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. तर तसाच आता कार्यकाळ म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तर एकनाथ शिंदे यांचं मत होतं की आम्हाला गृहमंत्री पद मिळावं म्हणून एकनाथ शिंदे रुसून बसले होते. त्यामुळं एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद अजून तरी दिलेलं नाही. एकनाथ शिंदे नाराज आहेत हे त्यांच्या चेहऱ्यावरनं दिसून येते, बॉडी लँग्वेजवरनं दिसून येते आणि त्यामुळंच महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळाचा शपथविधी थांबला आणि म्हणजे जे आता शपथ घेणार होते हे थांबलं आणि शपथविधीची तारीख ही आता 11 जाहीर केलेली आहे. 11 किंवा 1-2 दिवस पुन्हा वाढेल अजून. तर या शपथविधीच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून म्हणजे जे संभाव्य एक 6-7 मंत्री दाखवले आहेत त्यामध्ये दत्तात्रय भरणे हे मंत्रिमंडळात मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात असं एकंदरीत वातावरण आहे. आणि दत्तात्रय भरणे हे अजित पवार यांच्या एकदम जवळचे आणि निकटवर्तीय मानले जातात.
आणि <clears throat> Ajit Pawar यांना लोकसभेला मदत करण्यासाठी दत्तात्रय भरणे यांना ताकद दिली जाऊ शकते. दत्तात्रय भरणे हे अजित पवार यांचे एकदम कट्टर कार्यकर्ते संबोधले जातात. त्यामुळं दत्तात्रय भरणे यांची मंत्रिमंडळामध्ये 11 तारखेला किंवा त्यानंतर झालेल्या तारखेला वर्णी लागू शकते. सध्या तरी आता तीनच महाराष्ट्राला मंत्री आहेत, त्या तिघांकडे सगळं अख्ख्या महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ आणि सगळी खाती आहे ती, म्हणजे एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री ह्यांच्याकडे सगळा कार्यभार आहे. तर <clears throat> मंत्रिमंडळ स्थापन झाल्यात, आता जागा वाटपाबाबतची चर्चा सुरू आहे. म्हणजे ज्यावेळेस जागा वाढा म्हणजे खातं कोणचं खातं कोणाला द्यायचं हे खातं फायनल झाल्यानंतरच मंत्रिमंडळाचा एकंदरीत शपथविधी होईल. आणि या शपथविधीमध्ये पुणे जिल्ह्यातून दिलीप वळसे पाटील यांना देखील घेतलं जाऊ शकतं, पण त्यांना त्यांची गॅरंटी कमी आहे, परंतु दत्तात्रय भरणे यांना मात्र स्थान मिळू शकतं. आणि गेल्या पंचवार्षिकमध्ये दत्तात्रय भरणे यांनी पुणे जिल्ह्याचं नव्हे तर सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सांभाळलं होतं. अजितदादा हे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, अर्थमंत्री होते आणि दत्तात्रय भरणे हे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि त्यांच्याकडे राज्यमंत्रीपदाचा कार्यभार होता. तब्बल 6 खाती होती, त्याचा त्यांना अनुभव आहे आणि तिसऱ्यांदा ते आमदार झालेले आहेत, म्हणजे हॅट्रिक त्यांनी मारलेली आहे. अशा त्यांच्या अनेक जमेच्या बाजू आहेत. त्यामुळं दत्तात्रय भरणे यांची वर्णी 11 तारीख किंवा 11 तारखेच्या नंतर जो होणारा शपथविधी आहे या शपथविधीला लागू शकते. एवढंच आज. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.